आपण सध्या आहोत गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जारंगे पाटील हे अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये नारायणगड या ठिकाणी निघणार आहेत. सर्व बांधवांचे फोन येत आहे, मनोज दादा गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट आहे आणि दादा नारायणगडाकडे येणार की नाही येणार, तिथे आल्यानंतर संबोधित करणार की नाही आणि करणार तर काय करणार, हे सगळ्यांना संभ्रम होता. आपण सध्या गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी सध्या आहोत. ही जी आपण आता ॲम्ब्युलन्स बघतोय, या ॲम्ब्युलन्समधून दादा हे नारायणगडाकडे अ, जाणार आहेत. मनोज दादाची तब्येत खालावलेली आहे, प्रचंड वेदना त्यांच्या पोटामध्ये होत आहेत, त्यांना अशक्तपणा फार जाणवत आहे. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्या कोपऱ्यातून कोट्यावधी समाज बांधव हे नारायणगडकडे येणार आहे. त्यामुळे दादा सगळ्यांच्या भेटीसाठी आज ॲम्ब्युलन्समध्ये त्या ठिकाणी येणार आहे. कुणी संभ्रम बाळगू नका. जे बांधव रस्त्याने आहेत त्यांनी सगळ्यांनी नारायणगडकडे कूच करा, नारायणगडकडे या. दादा आज काय बोलणार आहेत याकडे सर्व महाराष्ट्राचं आपलं लक्ष आहे. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. तुम्हाला बोलायचं का?
आता अ, त्यांची अ, जी शारीरिक परिस्थिती जर का पाहिली तर ते अत्यंत वीकनेस त्यांना जाणवते. आपण आत्ताच पत्रकार परिषदेमधनं त्यांना बोलताना पाहिलं. तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना की ते आज स्टेजवरती बोलतील?
आज शक्यता कमी वाटते, कारण आताच दादांनी पत्रकार परिषद घेतली, सर्व अ, मान्यवर पत्रकार त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी तोच प्रश्न विचारला की आज तुम्ही बो- संबोधित करणार आहे की नाही, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव येते. तर दादांना चार मिनिटाची अवघी प्रेस झाली, त्याच्यात प्रचंड वेदना त्यांना झालेल्या आहेत. आम्हाला शंका आहे, पण दादांनी एवढं सांगितलं की अ, गडावर म- मंदिरामध्ये मी अ, सर्वांशी भेटी घेणार आहे, तिथं दर्शन दर्शन करणार आहे आणि जर शक्य झालं तर मी स्टेजवरून सगळ्यांना संबोधित करणार. आपल्याला दादांनी तिथं येऊन नतमस्तक जरी झाले गडावर तरी सगळ्यांना आयसं झाल्यासारखं आहे, कारण मराठ्यांचा ही जी परंपरा आहे, मराठ्यांचा हा दुसरा मेळावा आहे. कारण मागच्या वर्षी पहिला झाला होता आणि अ, मु- आताच नुकतंच मुंबईहून आलो होतो. दादांची इच्छाच नव्हती की दसरा मेळावा घ्यायची, पण ही परंपरा आपल्याला कायम ठेवायची. मराठ्यांचा जो दसरा मेळावा आहे हा कायम ठेवायचा आहे. त्यामुळे दादांनी आज पुन्हा येण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि
जसं तुम्ही म्हणताय की हे अ, जारंगे पाटील जाणारच आहेत, तर त्याच पद्धतीनं त्यांना ऐकण्यासाठी हजारो लाखो बांधव हे रस्त्याने आहेत सध्या, आणि त्यांच्यापर्यंत काय मेसेज द्याल तुम्ही?
जे पण रस्त्याने आहेत किंवा जे घरी थांबलेले आहेत, ज्यांना वाटतंय की दादा येणार नाही, तर त्यांना सांगू इच्छितो, आता तुम्ही ब- बघून घ्या, आपण दवाखान्यातून अवघ्या पाच ते दहा मिनिटात निघत आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे. अँब्युलन्स रेडी आहे. दादा अवघ्या पाच ते दहा.